बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात मंठा शहर कडकडीत बंद. शहरात भव्य हिंदू न्याय मोर्चा काढण्यात आला. हजारोंच्या संख्येने हिंदू बांधवांनी नोंदवला सहभाग. जालना जिल्ह्यातील मंठा शहरात आज बंदची हाक देण्यात आली. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आज मंठा शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले. मंठा येथील सकल हिंदू समाज बांधवांकडून आज मंठा शहर बंदची हाक देण्यात आली होती. त्या अनुषंगाने मंठा शहरातील सर्व दुकानं बंद ठेवून कडकडीत बंद पाळण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर औद्योगिक प्रतिष्ठाने सुद्धा बंद ठेवून सकल हिंदू समाजातर्फे मंठा शहरात भव्य हिंदू न्याय मोर्चा काढण्यात आला. या भव्य मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने हिंदू बांधव सहभागी झाले होते.